शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao आपणा जे माझे तुरीचा प्लॉट दाखवत आहे, पूर्णपणे कोरडू असलेलं शेत, मौजा माजरी मसला येथील हे पूर्णपणे कोरडू असलेलं शेताची तूर आहे आणि ह्या तुरीमध्ये सुयांश सतरा ही व्हेरायटी मी लावलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा हा उद्देश की आज जवळपास सर्व प्रकारच्या तुरीपैकी ही जी व्हेरायटी आहे ही अतिशय खूप चांगल्या प्रकारची व्हेरायटी माझी स्वयंसंशोधनातून मी तयार केलेलं वाण सुयांश सतरा. आणि बघू शकता कशा प्रकारचं कोरडू शेत आहे पूर्णपणे. यामध्ये रोटर मारलेला आहे आणि पूर्णपणे हे शेत बघू शकता कशा प्रकारचं रोटर मारलेलं आहे. आणि आपण बघू शकता कशा प्रकारचं अदरवेल मी या तुरीवरचा नष्ट केलेला आहे आणि त्यामधलं झाड बघू शकता कशा प्रकारची तूर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सुयांश सतरा हे माझं स्वयंसंशोधनातून सेल्फ रिसर्च असणारं तुरीचं वाण. जमीन कुठली असो, कशाही परिस्थितीत, कुठल्याही परिस्थितीमध्ये भरगच्च उत्पादन देणारं हा वाण ठरला असून अतिशय चांगल्या प्रकारचं अशा प्रकारची माझी तूर. आणि या तुरीला सहा डिसेंबरला ट्रॅक्टरने एक फवारणी घेतली होती. त्या फवारणीमध्ये फ्लोरिंग फुटण्यासाठी मी फवारणी केली आणि आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माझा दुसरा फवारणी चालू आहे. आणि अशा प्रकारची माझी सुयांश सतराची तूर मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता एक तासमध्ये दहा फूट बाय एक एक अर्धा फूटमध्ये टोकन यंत्राने मी लागवड केली होती आणि आणि अशा प्रकारची माझी तूर आलेली आहे. ह्या फवारणीमध्ये पूर्णपणे कन्व्हर्ट होईल, शेंगा पूर्णमध्ये फुलाचं कन्व्हर्ट हे शेंगेमध्ये होईल, याच्यासाठी मी आज फवारणी घेत आहे. आणि प्रत्येक शेतामध्ये माझे वेगवेगळे फवारणी असते आणि शेत पाहून आणि त्या त्या पिकाची स्थिती बघून अशा प्रकारचा माझा अशा प्रकारची फवारणी मी करत असतो प्रत्येक पिकावर आणि प्रत्येक स्टेज बघून आणि शेत बघून. आणि त्या प्रकारे माझी फवारणी आज जवळपास एक महिना होत आहे तरी खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. आपण बघू शकता कुठेच रोग नाही, काहीच नाही, अळी तर अजिबात नाही. तरी याच्यासाठी फवारणी घ्यायला लागते की फुलाचं कन्व्हर्ट हे शेंगेमध्ये सेटिंग व्हाय व्हायला व्हायला पाहिजे. आणि फवारणीमध्ये मायक्रोन्यूट्रन्स, बुरशीनाशक आणि इन्सेक्टिसाईड टाकून आपलं पीक चांगल्या प्रकारे आपण त्याचा चांगल्या प्रकारे पीक राव राहिलं पाहिजे, याच्यासाठी फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं हे सुयांश सतराचं माझं तुरीचं शेत मी आपणास व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. शंभर टक्के कोरडू या तुरीसमोर वलताची तूर पण फेल आहे शेतकरी मित्रांनो, हे आपणास सांगण्यास सांगू शकतो. अशा प्रकारची ही तूर पूर्णपणे शंभर टक्के कोरडू बघू शकता. ट्रॅक्टरने फवारणी केली आहे. ट्रॅक्टरच्या ओळ्या ट्रॅक्टरने फवारणी केली तेव्हा सहा डिसेंबरला दुसरी पहिली फवारणी घेतली होती आणि आज दुसरी फवारणी मी एक जानेवारी नवीन वर्षानिमित्त घेत आहे. सर्व गुण संपन्न असणारी हे तूर मररोग कुठेच मररोग नाही आणि सर्व हिरवगच्च असणारे हे वाहन सध्या स्थितीमध्ये सरपट अवस्थेमध्ये आणि कळी अवस्थेमध्ये आहे. शेत कुठले असो, प्रत्येक शेतामध्ये अशाच प्रकारची तूर येते हे मी आपणास आवर्जून सांगू इच्छितो. धन्यवाद.